नमस्ते मित्रांनो, Somesh Ratna यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे. मंडळी, आपण रेल्वेविषयी नवनवीन माहिती घेत असतो. आज आपण Latur railway स्टेशन येथे पिटलाईनच्या कामाला सुरुवात झालेली आहे त्याबद्दल माहिती घेणार आहोत. लातूर स्टेशन येथे Pitline मंजूर झालेली आहे आणि त्यासाठी निधीही मंजूर झालेला आहे आणि आता प्रत्यक्ष कामाला येथे सुरुवात झालेली आहे. सोलापूर विभागाचे डी आर एम नीरज कुमार यांनी या पिटलाईनचं काल भूमिपूजन केलं. आता येथे पिटलाईनच्या कामाला प्रत्यक्ष सुरुवात होणार आहे. त्यामुळे लातूर येथून नवनवीन रेल्वे सोडणं आता शक्य होणार आहे. या पिटलाईनसाठी निधीही मंजूर असल्यामुळे हे काम लवकरात लवकर पूर्ण होऊन लातूर येथून नवीन रेल्वे गाड्या सुरू करण्याचा आता मार्ग मोकळा होणार आहे. त्यामुळे लातूर येथून तिरुपती गाडी, लातूर येथून पुणे गाडी, लातूर येथून मुंबई गाडी सुरू करण्यासाठी आता ही Pitline खूप महत्त्वाची ठरणार आहे. कारण लातूर येथे रेल्वे गाड्यांचं मेंटेनन्स, त्यांची स्वच्छता, त्यांचा रखरखाव करण्यासाठी ही Pitline खूप महत्त्वाची ठरणार आहे. यामुळे लातूरकरांच्या विकासामध्ये आणखीनच भर पडणार आहे. लातूरचा विकास होण्यासाठी रेल्वे ही खूप एक महत्त्वाचं साधन आहे. त्यामुळे लातूर येथून अनेक रेल्वे गाड्या सुरू होणं खूप महत्त्वाचं आहे आणि हे पिटलाईनमुळे आता शक्य होणार आहे. लातूर येथे सध्या प्लॅटफॉर्मची कमतरता असल्यामुळे लातूर येथून हरंगुळ पुणे गाडी ही लातूर येथून सोडण्यात येण्यास खूप अडचण येत आहे. त्यामुळे लातूर येथे तीन आणि चार नंबरचा प्लॅटफॉर्म लवकरात लवकर सुरू करावा ही जनतेची मागणी आहे आणि ही मागणी लवकरात लवकर पूर्ण करून आणि पिटलाईनचंही काम लवकरात लवकर पूर्ण करून लातूर येथून नवनवीन रेल्वे गाड्या सुरू करण्यात याव्यात ही आशा आहे. ही माहिती आपणास कशी वाटली जरूर कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.